नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्मदिवस या निमित्ताने आपण येथे जमलो आहोत. तर माझे भाषण शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. भाषणाला सुरुवात करूया. जरी माझे शरीर म्हातारे झाले असले तरी आता एक तरुण अजूनही जगतो आहे. जे काही मी आज बोलत आहे ते माझ्यातील तरुणास वाटत आले आहे. शरीर जरी क्षीण आणि कमजोर, नाशवंत असू शकते, परंतु शरीरात वास करणारा आत्मा नेहमी तरुण असतो. याच प्रकारे आपले स्वराज्यामधील क्रियाकरणात नक्कीच गती मंद होईल, तेव्हा आपल्या अंतरात्म्याची स्वतंत्रता शाश्वत आणि अविनाशी न राहता तिचे दमन होईल आणि आपण स्वतःच गुलाम समजू. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्र राज्यातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे लहानपणाचे नाव केशव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. आपल्या मित्रासोबत ते कुस्तीसारखे खेळ खेळायचे, त्यामुळे त्यांची तब्येत ठणठणीत झाली होती. पुढे त्यांनी आपल्या मित्रासोबत अठराशे ऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. भारतीय मुलांना चांगले शिक्षण मिळावे हा त्यांचा हेतू होता. टिळक हे भारतीय लोकांच्या हक्काचे आणि कल्याणाचे कट्टर समर्थक होते. लोकमान्य टिळकांविषयी अजून सांगायचे झाले तर इंग्रजांना म्हणजे ब्रिटिशांना या देशातून हाकलून लावणे असे त्यांची ठाम भूमिका होती. परंतु सर्व लोकांना एकत्र कसे आणायचे या कल्पनेतूनच त्यांनी शिवाजी महाराज जयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सव यासारखे कार्यक्रम सुरू केले. या उत्सवामुळेच लोक एकत्र येऊ लागले. गरम हवेच्या लाटांना सामोरे न जाता, कष्ट न करता, तळपायाला फोड न येता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू शकत नाही. कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही. यातून लोकमान्य टिळक किती प्रयत्नवादी होते, कष्टांना किती महत्त्व देणारे होते हे आपल्याला दिसून येते. असे हे महान व्यक्तिमत्व इंग्रजांशी लढा संघर्ष देत असताना आपल्या लेखणीच्या आंदोलनाच्या माध्यमातून इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे होते. लोकमान्य टिळक एकोणीसशे वीस साली आसमंतात विलीन झाले. खरोखरच तो दिवस इतिहासातील एक अतिशय दुःखद असा दिवस होता की ज्या व्यक्तिमत्वाने देशाला स्वाभिमानी शिकवला ते व्यक्तिमत्व आपल्याला सोडून कायमचे गेले. अशा थोर व्यक्तिमत्वाला कोटी कोटी प्रणाम. आज आपण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.